वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर आज हिंगोलीमध्ये आहेत. हिंगोलीमध्ये इंदिरा गांधी चौकामध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे. हिंगोली लोकसभेचे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी.डी. चव्हाण यांच्या प्रचारार्थ त्यांची सभा आहे आणि माझ्यासोबत आता काही कार्यकर्ते आहेत. कार्यकर्त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, आज बाळासाहेब आंबेडकर यांची बी.डी. चव्हाण सरांच्या लोकसभा उमेदवारीच्या प्रचारार्थ सभा आहे, काय भावना आहेत तुमच्या?
मला एक म्हणायचं आहे की डॉक्टर बी.डी. चव्हाण हे 30 वर्षापासून जनतेची सेवा करतात. MS, MBBS, MS doctor आहेत, ते सर्जन आहेत. हिंगोली जिल्ह्यातील ते अगोदर संघटक होते. आज ते बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित आघाडीकडून ते उमेदवार या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांना सर्व पक्षामधून, त्यांना सगळ्या समाजातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. सगळा ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी आहे. ते ह्या ठिकाणी 2024ला भरघोस मताने निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
दादा, शिवसेनेकडून आणि ठाकरे गटाकडून ओबीसी चेहरा नाही आहे, दोन्ही मराठा कॅन्डिडेट आहेत आणि तुम्ही ओबीसी आहात. ओबीसीचं मताधिक्य जास्त पडेल का तुमच्या पार्ट्यात?
100% पारडं पडणार आहे. ओबीसी समाज हिंगोली लोकसभेचाच नाही तर पूर्ण मराठवाड्यातला ओबीसी समाज एकवटला. ओबीसी उमेदवारालाच ओबीसी मतदान पडणार आहे. मराठा आरक्षणामुळं सगळा ओबीसी समाज आणि मराठा समाज हे सगळे हे कन्फर्म झालेले आहेत की ओबीसी ओबीसीचंच नेतृत्व करण्याच्या मागं आहे. हिंगोली लोकसभेमध्ये 1 ते 1.5 लाखाच्या मतानं बी.डी. चव्हाण निवडून येणार आहे, तर एवढी आम्हाला गॅरंटी आहे. सर्व समाज, 12 बलुतेदार, आलोतेदार, 18 पगड जातीतले हे सर्व समाज हे एक एक मुखानं ओबीसी समाज सगळा ताकदीनं उभा आहे. आंबेडकरी समाज मोठ्या प्रमाणात ताकदीनं उभा आहे, याच्यात काय वाद नाही. बी.डी. चव्हाणचा विजय निश्चित आहे एवढं मी सांगतो.
दादा, उत्तमराव राठोड यांच्यानंतर बंजारा बहुल चेहरा हा आता समोर आला आहे लोकसभेमध्ये. तुम्हाला एक चांगलं नेतृत्व तुमच्या समाजाचं मिळणार आहे. काय वाटते, विजयी होतील का बी.डी. चव्हाण?
उत्तमराव राठोडनं 15 वर्ष या ठिकाणी खासदारकी केली. मी त्या काळात त्यांचं हे एक प्रचार करत होतो. आता बी.डी. चव्हाण साहेब या लोकसभा मतदारसंघात उभं टाकलेले आहेत आणि त्यांचंही नेतृत्व चांगलं आहे. गोरगरिबात मिळून मिसळून वागणारे आहेत आणि ते नक्कीच या लोकसभा मतदारसंघात निवडून येतील.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत. त्याला काय वाटते, बी.डी. चव्हाण साहेब बंजारा बहुल चेहरा आहे, किती मताधिक्याने विजयी होतील आणि काय फायदा होईल या तिरंगी लढतीमध्ये बी.डी. चव्हाण सरांचा?
जेवढे टोटल वंचित लोक आहेत, ओबीसी लोक आहेत, वंचित लोक आहे, वंचित राहिलेले टोटल आता त्या कामाला लागलेले आहेत. त्यामुळे आम्हाला एवढी मोठी अपेक्षा आहे की बी.डी. चव्हाण साहेबाची सीट 100% लागणार आहे.
बरं, किती आज सभा आहे, डॉक्टर आज सभा आहे बाळासाहेब आंबेडकर यांची, राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे. किती तिथं जमाव असू शकतो, किती जनता त्या ठिकाणी सभेमध्ये सहभागी होणार आहे?
2 लाखापर्यंत आज हिंगोलीला लोक जमण्याची शक्यता आहे आणि बी डी चव्हाण साहेब 1.5 ते 2 लाखा मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे.
2 लाख मतांनी बी डी चव्हाण हे निवडून येतील?
हा, आघाडीवर आहेत सगळ्या. सध्या सगळीकडे बी डी चव्हाण साहेबाची चर्चा आहे आणि बी डी चव्हाण 100% निवडून येणार.
बरं, काल एका वृत्तवाहिनीने मराठवाड्यातील दोन जागा दाखवल्यात. तुमची जागा असू शकते का त्यामध्ये?
100% असू शकते.
काल काल जो पाच पाच जिल्ह्याचा जो मतदान आहे आज आज तारखेला, त्या पाच जिल्ह्यामध्ये दोन जागा दाखवलेल्या आहेत. या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या 26 तारखेला या मराठवाड्यातल्या इलेक्शन आहे, मतदान आहे, त्याच्यामध्ये वेगळा आणखीन सीटा वाढण्याची शक्यता आहे आणि त्या मराठवाड्यामध्ये एक नंबरला हिंगोलीची सीट आहे, एवढं मी आज सांगतो.
पहिला खासदार वंचितचा हिंगोलीमधून जाईल का?
100%, 100% जात हिंगोलीचा खासदार. ओके.
पहिला पहिला खासदार वंचितचा 100% हिंगोलीमधून.
चव्हाण साहेब.
हा, बी डी चव्हाण साहेब हे विजय होतील हिंगोलीमधून. पहिला वंचितचा खासदार हिंगोलीमधून होईल.
नक्कीच आपण पाहू शकतो की आज राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांची हिंगोलीच्या गांधी चौकामध्ये सभा आहे. डॉक्टर बी डी चव्हाण यांच्या प्रचारार्थ ही सभा आहे आणि आता कार्यकर्ते जे आहेत वसमतकडून हिंगोलीकडे निघालेले आहेत. अंदाजे 3च्या सुमारास ही सभा होणार आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News Hingoli.